दृष्टस्वप्नः श्रीसुधीन्द्रोऽथ विद्या साम्राज्यार्हं तं पयोधिं गुणौघैः ज्ञात्वा विद्यासंप्रदायं सगोप्तुं पारिव्राज्यं प्रार्थयामास धीरम्. अथ अशा प्रकारे दृष्टस्वप्नः स्वप्न पाहिलेल्या सहा श्री सुधींद्र श्री सुधींद्रतीर्थ स्वामीजी गुणौघैः म्हणजे सद्गुणांचा समूह, पयोधीम तो सद्गुणांचा समू समूह म्हणजेच समुद्रासारखे असलेले, तम त्या व्यंकटनाथाचार्यांना, विद्यासाम्राज्यार्हम या वेदांत विद्या साम्राज्यास योग्य असे, या वेदांत विद्येच्या साम्राज्याच्या सिद्धांताच्या उपदेशाची परंपरा गोप्तुम सांभाळण्यासाठी धीरम कुशल अशा पारिव्राज्यम म्हणजे संन्यासाश्रम प्रार्थयामास विचारणा केली किंवा आवाहन केले. इथे व्यंकटनाथाचार्यांचे दिवस अत्यंत गरिबीमध्ये चालले होते, पण विद्यार्जनामध्ये आणि विद्यादानामध्ये कुठेही खंड पडलेला नव्हता. त्याचवेळी श्री सुधींद्रतीर्थ स्वामीजींना असे स्वप्न पडले की श्री जगद्गुरू मध्वाचार्यांपासून अव्याहतपणे सुरू असलेल्या या श्रीमठाच्या परंपरेस, या श्रीमठाच्या वेदांत साम्राज्यास सांभाळण्यासाठी सद्गुणांचा समुद्र असणाऱ्या, तसेच या वेदांत परंपरेस, या वेदांत साम्राज्य सिंहासनाच्या संप्रदायास जाणण्यासाठी सद्गुणांचा समुद्र असलेले श्री व्यंकटनाथाचार्यच कुशल आहे. तेव्हा व्यंकटनाथाचार्यांना बोलावून श्री सुधींद्र तीर्थ स्वामीजींनी सांगितले की श्री जगद्गुरू मध्वाचार्यांपासून सुरू होणाऱ्या या परंपरेस आजपर्यंत श्री पद्मनाभतीर्थ स्वामीजी, श्री जयतीर्थ स्वामीजी, श्री रामचंद्र तीर्थ स्वामीजी, श्री विबुधेंद्र तीर्थ स्वामीजी, जितामित्र तीर्थ स्वामीजी, विजयेंद्र तीर्थ स्वामीजी अशा महान यतिश्रेष्ठांनी सांभाळले. सद्यस्थितीमध्ये या परंपरेची जबाबदारी माझ्या खांद्यांवरती आहे. यानंतर उत्तराधिकारी म्हणून आपण या परंपरेचा स्वीकार करावा, तुम्ही ही परंपरा सांभाळावी, यासाठी आपण संन्यासाश्रमाचा स्वीकार करावा असे आवाहन केले.